नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण इयत्ता दहावी गणित भाग एक यामधील प्रकरण पहिले दोन चलातील रेषीय समीकरणे हे प्रकरण अभ्यासत आहोत. त्यातील घटक आपण आता एकसामायिक समीकरणांचे उपयोजन हे अभ्यासत आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण एकसामायिक समीकरणाचे उपयोजन म्हणजे काय आणि त्यावर आधारित हे जे कृती होती ती आपण बघितलेली आहे, म्हणजे समीकरणे कशी तयार करायची. आता या व्हिडिओमध्ये आपण त्यावर आधारित काही उदाहरणे बघणार आहोत. चला तर मग सुरू करूयात व्हिडिओला. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला पान नंबर वीसवरती हे एक उदाहरण दिलेलं आहे, सोडवलेली उदाहरणे. तर त्यामध्ये बघा, पहिलं उदाहरण काय आहे, एका आयताची परिमिती चाळीस सेंटीमीटर आहे. आयताची लांबी ही रुंदीच्या दुपटीपेक्षा दोन सेंटीमीटरने जास्त आहे, तर आयताची लांबी आणि रुंदी काढा. आता एकसामायिक समीकरणे आपण कुठल्या कुठल्या उदाहरणांच्या बाबतीत वापरू शकतो हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेले आहेत. तर त्याच्यामध्ये त्यांनी भौमितिक आकृत्यांच्या गुणधर्मावर आधारित उदाहरणे असं आपल्याला एक सांगितलेलं आहे, एक तो पण एक मुद्दा आहे. तर त्यावर आधारित बघा आता हे उदाहरण आहे, तर ते आता आपण कसं सोडवायचं ते बघूयात. आता समजा उकल बघा काय आहे, समजा आयताची लांबी एक्स सेंटीमीटर व रुंदी वाय सेंटीमीटर आहे. तर पहिल्या अटीनुसार काय होणार आहे की त्यांनी काय सांगितलं आहे, आयताची परिमिती चाळीस सेंटीमीटर. आता परिमिती म्हणजे काय आहे हे तुम्हाला माहिती आहे. आता आयताची लांबी काय सांगितली, रुंदीच्या दुपटीपेक्षा. बघा आयताची लांबी काय सांगितली आहे त्यांनी, रुंदीच्या दुपटीपेक्षा दोन सेंटीमीटरने जास्त आहे. आता हा समजा एक आयत आहे, ए बी सी डी हा एक आयत आहे. आता त्याची रुंदी आपण काय समजूयात, रुंदीची दुप्पट सांगितली, रुंदीच्या दुपटीपेक्षा म्हणजे रुंदी ही दोन पट आहे, पुन्हा ही दोन पट आहे म्हणजे दोन वाय झाली ती रुंदी. आणि लांबी समजा आपण एक्स धरली तर ती काय आहे, एक्स बरोबर रुंदीच्या दुपटीपेक्षा दोन सेंटीमीटरने जास्त आहे. म्हणजे हे बघा, हे दोन सेंटीमीटर म्हणजे अधिक दोन, दोन वाय अधिक दोन अशी ती आहे. तर त्यांनी आपल्याला आयताची लांबी आणि रुंदी काढायला सांगितली. आता हे बघा, इथे उदाहरणात तुम्हाला दिसत असेल, समजा आयताची लांबी एक्स सेंटीमीटर आणि रुंदी वाय सेंटीमीटर. ही समजा आता आपण लांबी धरली एक्स आणि रुंदी धरली वाय. तर पहिल्या अटीनुसार काय सांगितले आपल्याला की दोन कंसात एक्स अधिक वाय बरोबर चाळीस, म्हणजे परिमिती म्हणजे ह्या आयताची जी बाहेरची परिमिती आहे, परिमिती म्हणजे बाहेरची बाजू असते, परिमिती म्हणजे ही बाहेरची बाजू असते आणि क्षेत्रफळ हे आतल्या बाजूचं असतं. तर ही जी परिमिती आहे ही किती सांगितलेली आहे आपल्याला, चाळीस सेंटीमीटर सांगितलेली आहे. तर आता दोन कंसात एक्स अधिक वाय बरोबर चाळीस. मग आता याला जर आपण दोनने भाग दिला तर एक्स अधिक वाय बरोबर वीस, हे झालं समीकरण एक. आणि दुसऱ्या अटीनुसार काय आहे, एक्स बरोबर दोन वाय अधिक दोन वाय अधिक दोन, म्हणजे ही लांबी काय आहे, रुंदीच्या दुपटीपेक्षा दोनने जास्त आहे. मग आता हे समीकरण कसं तयार होईल बघा, एक्स बरोबर म्हणून एक्स वजा दोन वाय बरोबर दोन, हे झालं समीकरण दोन. आता हे जे समीकरण आहे ते आपल्याला काय करायचं आहे, निश्चयक पद्धतीने सोडवायचं आहे. मग आता हे बघा, इथे एक्स अधिक वाय बरोबर वीस म्हणजे हे जे पहिलं समीकरण आहे ते, आणि एक्स वजा दोन वाय बरोबर दोन म्हणजे हे समीकरण नंबर दोन. आता निश्चयक पद्धत म्हणजे डी डी एक्स आणि डी वायच्या किमती आपल्याला काढायच्या आहेत. तर त्यामध्ये डी काय असतो हे तुम्हाला माहिती आहे की A one B one, A two B two, आणि त्याचं सूत्र काय आहे, ए डी गुणिले बी सी. याप्रमाणे डी मध्ये ए वन काय दिलेलं आहे, एक आहे, वाय किती आहे, एक आहे. त्यानंतर बी टू काय आहे, <clears throat> एक आहे, आणि बी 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 वन किती आहे, एक आहे, बी टू आहे दोन, वजा दोन. मग ए डी म्हणजे काय, एक गुणिले वजा दोन आणि बी सी वजा एक गुणिले एक बरोबर वजा दोन वजा एक बरोबर वजा तीन, हा आला आपला डी. आता डी एक्स म्हणजे काय असतं, सी वन सी टू आणि बी वन बी टू. मग वीस आणि एक आणि दोन आणि वजा दोन, मग यांचं काय, ए डी गुण ए डी वजा बी सी, वीस गुणिले वजा दोन वजा कंसात एक गुणिले दोन बरोबर वजा चाळीस वजा दोन बरोबर वजा बेचाळीस. आणि डी वाय काय आहे, ए वन बी वन आणि सी वन सी टू, म्हणून एक गुणिले दोन वजा वीस गुणिले एक बरोबर दोन वजा वीस बरोबर वजा अठरा. आता आपल्याला एक्स आणि वायच्या किमती काढायच्या आहेत, म्हणून एक्स बरोबर डी एक्स छेद डी व वाय बरोबर डी वाय छेद डी. मग आता एक्स डी एक्स किती मिळालेलं आहे आपल्याला, वजा बेचाळीस, आणि छेद डी किती आहे, वजा तीन, आणि वाय बरोबर किती आहे, डी वाय किती मिळाले, वजा अठरा, आणि डी किती आहे, वजा तीन. मग यांचा जर भागाकार केला तर चौदा त्रिक बेचाळीस, म्हणून एक्स बरोबर चौदा आणि तीन सख अठरा, म्हणून वाय बरोबर सहा. म्हणून आयताची लांबी चौदा सेंटीमीटर आणि रुंदी सहा सेंटीमीटर आहे.
आता हे पहा, हे दुसरं उदाहरण आहे. इथे एका दुकानामध्ये सेल लागलेला आहे आणि त्याचे शेवटचे दोन दिवस राहिलेले आहेत ते सेल लागलेले. तर हे घड्याळ हे कसलं दुकान आहे? घड्याळाचं दुकान आहे आणि त्या दुकानात सेल लागलेला आहे. तर तिथे काय आहे की माझ्याकडे काही काटे असलेली आणि काही डिजिटल घड्याळे आहेत, ती मी सवलतीच्या दरात विकणार आहे असं तो दुकानदार सांगतोय. मग आता पहिल्या दिवसाची विक्री किती झाली काटे असलेली घड्याळांची? अकरा. डिजिटल किती विकल्या गेली? सहा. आणि मग त्या दुकानदाराला पैसे किती मिळाले? चार हजार तीनशे तीस रुपये. आता त्याच्याकडे दुसऱ्या दिवसाची विक्री बघा, काटे असलेली घड्याळे त्याच्याकडे बावीस आणि डिजिटल घड्याळे त्याच्याकडे किती आहेत? पाच. मग त्याला किती मिळा विकले त्याने किती डिजिटल? पाच. मग त्याला रुपये किती मिळाले? सात हजार तीनशे तीस रुपये मिळाले. तर त्यांनी आता असा प्रश्न आपल्याला केला आहे की तर मी विकलेल्या प्रत्येक प्रकारच्या घड्याळाची किंमत किती? म्हणजे प्रत्येकी ही जी डिजिटल घड्याळ आणि काट्याची घड्याळ यातल्या प्रत्येकी दोना दोघांची किंमत काढायची. समजा काटे असलेल्या एका घड्याळाची किंमत एक्स रुपये व डिजिटल घड्याळाची किंमत आपण वाय रुपये मानू. मग पहिल्या अटीनुसार त्यांनी काय केलं, पहिल्या दिवशी काटे असलेली घड्याळ त्यांनी किती विकली? अकरा विकली आणि डिजिटल सहा विकली आणि त्याला किती मिळाले पैसे? चार हजार तीनशे तीस. मग हे झालं समीकरण एक. आणि दुसऱ्या अटीनुसार त्यांनी दुसऱ्या दिवशी बावीस घड्याळं काटे असलेली विकली आणि पाच घड्याळं त्यांनी काय असली डिजिटल विकली, म्हणून बावीस एक्स अधिक पाच वाय बरोबर त्याला पैसे किती मिळाले? सात हजार तीनशे तीस. हे झालं समीकरण दोन. आता यामध्ये आपल्याला इथे या समीकरणांमध्ये काय साम्य दिसते बघा, इथे अकरा एक दिसते, इथे बावीस एक्स दिसते. मग आपल्याला जर हे समीकरण सोडवायचं असेल तर ह्या एक्स चलाचा जर लोप करायचा असेल तर इथे आपल्याला हे जे सहगुणक आहेत ते समान पाहिजेत. मग हे आता हे इथे बावीस आहेत म्हटल्यावर इथे जर ह्या अकरा एक्सला म्हणजे किंवा ह्या पूर्ण समीकरणाला जर दोनने गुणलं तर इथे बावीस एक्स तयार होईल आणि यांची जर आपण वजाबाकी केली तर आपल्याला इच्छित उत्तर मिळण्यासाठी ते उपयोगी पडेल. तर मग आता आपण काय करूयात, समीकरण एकला दोनने गुणून घेऊ. म्हणून बावीस एक्स अधिक बारा बरोबर आठ हजार सहाशे साठ हे झालं समीकरण तीन. आता काय करायचं, समीकरण दोनमधून समीकरण तीन वजा करायचं, म्हणून बावीस एक्स वजा पाच वाय बरोबर सात हजार तीनशे तीस वजा बावीस एक्स अधिक बारा वाय बरोबर आठ हजार सहाशे साठ. आता इथे आपल्याला चिन्ह बदल करून घ्यावे लागणार आहेत, म्हणून बावीस एक्स अधिक बावीस एक्सचं वजा बावीस एक्स अधिक बारा वायचं वजा बारा वाय आणि इथे अधिक आठ हजार सहाशे साठचे वजा आठ हजार सहाशे साठ. मग आता हे दोन चल ही जी दोन पदं आहेत या दोन पदांचा काय होईल? लोप होईल. मग राहतात किती? बारा वायमधनं पाच वाय गेल्यावरती व सात वाय राहतात आणि चिन्ह मोठ्या संख्येचं म्हणजे बाराचं, बारा वायचं. आणि इथे बघा आठ हजार सहाशे साठमधून सात हजार तीनशे तीस गेल्यावरती एक हजार तीनशे तीस राहतात आणि चिन्ह मोठ्या संख्येचं. मग आता इथे ह्या सातने जर ह्या तेरा हजार तीसला भाग दिला तर एकशे नव्वद उत्तर येतं, म्हणून वाय बरोबर काय येतं? एकशे नव्वद. आता हे बघा ही वाय बरोबर जी किंमत आली ती काय करू? समीकरण एकमध्ये ठेवू. म्हणून अकरा एक्स अधिक सहा वाय बरोबर चार हजार तीनशे तीस, म्हणून अकरा एक्स अधिक सहा गुणिले एकशे नव्वद हे वायची किंमत आणि बरोबर चार हजार तीनशे तीस. आता अकरा एक्स अधिक या सहा आणि एकशे नव्वदला गुणल्यावरती अकराशे चाळीस उत्तर येतं. मग इथे चार हजार तीनशे तीस, म्हणून अकरा एक्स बरोबर आता ह्या चार हजार तीनशे तीसमधनं जर हे अकराशे चाळीस वजा केले तर उत्तर येतं तीन हजार एकशे नव्वद. मग ह्या अकराने पुन्हा या तीन हजार एकशे नव्वदला भाग दिल्यावरती येतं उत्तर दोनशे नव्वद, म्हणून एक्स बरोबर दोनशे नव्वद. म्हणून मग आता हे बघा, म्हणून काटे असलेल्या एका घड्याळाची किंमत दोनशे नव्वद रुपये व डिजिटल घड्याळाची किंमत एकशे नव्वद रुपये आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ही दोन उदाहरणं सोडवलेली बघितलेली आहेत. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात, भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये उरलेली उदाहरणं घेऊन. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.